आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनपेक्षित निकाल समोर आल्यानं वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर नेतृत्वात ईव्हीएम संदर्भात मुर्तीजापुरात स्वाक्षरी मोहीम प्रारंभ करण्यात आली आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी अकोला इथं 3 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत ईव्हीएम विरुद्ध साक्षरता मोहीम सुरू केलेली आहे. सर्व विरोधकांनी एकत्र येऊन ईव्हीएमचा विरोध करावा असं सुद्धा मत व्यक्त केलेलं आहे. बऱ्याच लोकांना ईव्हीएमवर विश्वास बसत नाही, म्हणून त्या अनुषंगानं जागृती साक्षरता मोहीम वंचित बहुजन आघाडी यांनी हाती घेतलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईव्हीएममध्ये गोंधळ असल्याचा आरोप सुद्धा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेला आहे. मूर्तिजापूर नगर परिषद इथं सुरू असलेल्या ईव्हीएम स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांकडून प्रतिसाद मिळतोय. तालुका अध्यक्ष सुनील सरदार, शहर अध्यक्ष तस्वर खान, उपाध्यक्ष सुनील जाधव, करण वानखडे, अमोल इंगळे, सागर चावरे, रवी इंगळे, माजी नगरसेवक योगिताताई वानखडे, लक्ष्मी वानखडे, शेख इम्रान, शेख खलील, तालुका अध्यक्ष महिला देवानंद जामनिक, प्रशांत सोळंखे, सतीश खंडारे, अनिल शिरसाट, सागर इंगळे, दीपक खंडारे, पियुष परदे, प्रधान गुरुजी व इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पुढची भूमिका बाळासाहेब आंबेडकर ठरवणार. 16 तारखेपर्यंत आम्ही स्वाक्षरी अभियान ईव्हीएमच्या विरोधात राबवणार आहे. इतर पक्षांनी सुद्धा या आंदोलनात सहभागी व्हावे, आम्ही त्यांचे स्वागत करू. राज्यभर आंदोलन होणारच आहे. जर शासनानं आमच्या या मागणीकडे लक्ष दिलं नाही तर तीव्र आंदोलनाची भूमिका घेतली जाईल, असं सुनील सरदार, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी मूर्तिजापूर यांनी म्हटलंय. इंडिया न्यूज मुख्य संपादक अनवर खान.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी अकोल्यात 3 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत ईव्हीएम विरुद्ध साक्षरता मोहीम अभियान सुरू केलेले आहे. मूर्तिजापूर शहरात सुद्धा ईव्हीएम विरुद्ध साक्षरता मोहीम सुरू आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सरदार भाऊ आहे. सरदार भाऊ, ईव्हीएमच्या विरोधात प्रकाश आंबेडकर यांनी आंदोलन साक्षरता मोहीम पुकारलेली आहे. या मोहिमेला इतर पक्षसुद्धा सहकार्य करतील काय?
त्यांना इन्व्हाइट केलेलं आहे, परंतु त्यांना सुद्धा त्यांनी या व्हीएमच्या विरोधामध्ये यायला पाहिजे. ते जर आले तर त्यांचं स्वागत आहे, जर नाही आले तर आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच्या आदेशानुसार आम्ही राज्यभर पूर्ण हे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. कारण ही जी आज 3 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंत जी आम्ही ही जे स्वाक्षरी मोहीम चालू केलेली आहे, ही सुरुवात केलेली आहे यांची, परंतु या 16 तारखेपर्यंत आम्ही हे स्वाक्षरी मोहीम या व्हीएमच्या विरोधामध्ये हे सक्षम करणार. आणि हे जे संपूर्ण हे जे अदर पक्ष आले सहकार्याशी आले तर त्यांचं स्वागत आहे, जर नाही आले तरी आम्ही पूर्ण राज्यभर ही मोहीम आम्ही राबवल्याशिवाय राहणार नाही आणि आंदोलन छेडण्यात येणार.
16 डिसेंबर नंतर आपली काय भूमिका राहणार पक्षाची?
पक्षाची भूमिका जे साहेब आमचे जे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत ती जी भूमिका घेतील ती आमची ठाम राहणार सर्व वंचित बहुजन आघाडीची राज्यभरात.
ओके.